और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
सप्टेंबर महिन्यात गणपती मंडपात जाऊन सराईत गुन्हेगार हनी सिंग हा त्याच्या मित्रांसोबत जाऊन मंडपातील कार्यकर्त्यांना तलवारीने धमकावत त्यांच्या खिशातील तीस हजार रुपये काढून घेतले होते. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात हरविंदर उर्फ चिंकू अजय सिंग लबाना तसेच सदस्य हरदीप उर्फ हनी सिंग अजय सिंग लबाना, यश उर्फ गोलू विशाल जजवंशी आणि अनिकेत राजेश कुरील अधीन विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता निवडणुकीच्या तोंडावर आता या चारही आरोपींवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. मध्यवर्ती पोलिसांनी केलेल्या तपासात टोळी प्रमुख हरविंदर उर्फ चिंकू अजय सिंग लबाना तसेच सदस्य हरदीप उर्फ हनी अजय सिंग लबाना, यश उर्फ गोलू विशाल जजवंशी आणि अनिकेत राजेश कुरील यांनी स्वतःचा व टोळीचा आर्थिक फायदा मिळवण्यासाठी बेकायदेशीर मार्गाने हा गुन्हा केल्याचं आढळून आलंय. त्यांच्या या गुन्हेगारी कृत्यांवर पायबंद घालण्यासाठी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम म्हणजेच मोक्का लागू करण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे प्रस्ताव सादर करण्यात आला होता. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार या गुन्ह्यात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवची कलम समाविष्ट करण्यात मंजुरी देण्यात आली. त्यानुसार पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नमूद कलमे गुन्ह्यात जोडण्यात आली आहेत. चिकू लबाना वगळता इतर आरोपी हे तळोजा कारागृहात आहेत. चिकू लबानाचा तपास पोलीस करतायत.
अ, मध्यवर्ती पोलीस स्टेशन अंतर्गत अ, संबंधित मोका अंतर्गत आपण कारवाई केलेली आहे. अ, येणाऱ्या निवडणुका आणि अ, एकंदरीत आरोपींचं जे अ, गुन्हेगारी पार्श्वभूमी होती त्यामध्ये आपण अ, यामध्ये मोका ऍक्टची सेक्शन लावलेले आहेत. याचा तपास जो आहे तो ए सी पी उल्हासनगर श्री अमोल कोळी करत आहेत आणि अ, यामध्ये अ, एकूण चार आरोपी असून अ, संबंधित ताबा जो आहे तो अ, पुन्हा मोका अंतर्गत गुन्ह्यात अ, केलेला आहे. अ, यामध्ये अ, मुख्य अ, जे आ- आरोपी आहेत अ, ते अ, सेंट्रल पोलीस स्टेशन हद्दीतल्या रेकॉर्डवरचे आरोपी आहेत आणि अ, मागच्या वेळेस एका रॉबरीच्या गुन्ह्यामध्ये आपण त्यांना अ, अटक केली होती आणि संबंधित अ, आरोपी जे आहे त्याचं मूळ आरोपी जो आहे त्याचं नाव अ, लबाना असं आहे.
इतर जे दोन आरोपी आहेत ते त्यांचं अ, एकाचं नाव जजवंशी आणि दुसऱ्याचं नाव कुरिल असे आहे. असे दोन लबाना, जजवंशी आणि कुरिल अशांवरती मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.